नाशिक महानगरपालिकेचा अजब कारभार, छोट्या होर्डिंगवर गुन्हा, शेकडो बॅनरकडे दुर्लक्ष. नाशिक महानगरपालिकेचा अजब कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. नवीन नाशिक विभागीय कार्यालयाने एका उद्यानातील 2.5 बाय 2.5च्या छोट्या होर्डिंगवर कारवाई करत थेट गुन्हा दाखल केला आहे. मात्र शहरभरात शेकडो अनाधिकृत बॅनर झळकत असतानाही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. या भोंगळ कारभाराची चर्चा सर्वत्र सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी गांधीगिरी स्टाईलने आंदोलन केले. संबंधित अधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांना साष्टांग दंडवत घालण्यात आला. शहरातील मोठ्या अनधिकृत होर्डिंगकडे दुर्लक्ष करून केवळ छोट्या बॅनरवर कारवाई करणाऱ्या या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना उपरोधिक सलाम ठोकण्यात आला. या अनोख्या आंदोलनाची सर्वत्र चर्चा रंगली आहे.
एकूणच प्रकार आहे सगळा.
आज नाशिक शहरामध्ये गेल्या 10 दिवसापासून प्रत्येक सिग्नलवर, प्रत्येक चौफुलीवर, उड्डाणपुलावर, डिवायडरवर, नाशिक शहरातील इलेक्ट्रिकच्या पोलवर प्रत्येक ठिकाणी बॅनर लागलेले आहे आणि संपूर्ण शहर विद्रूप झालेलं आहे. सर्वसामान्य जनता ह्या बॅनरला वैतागलेली आहे, या बॅनरला दुर्लक्ष करते. पण ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कार्यक्षम अधिकाऱ्यांनी एका महिलेने 2 बाय 2चं बॅनर, 2 फुटाचं बॅनर एका गार्डनच्या कंपाऊंडला लावलेलं होतं आणि ते योगा क्लासचं बॅनर होतं आणि मोफत योगा क्लासचं बॅनर होतं. हे सर्व शहरातील 10 बाय 20चे सर्व राजकीय लोकप्रतिनिधींचे अनधिकृत बॅनरकडे दुर्लक्ष करून एक 2 बाय 2च्या बॅनरवर त्यांनी गुन्हा दाखल केला. त्याबद्दल मी त्या अधिकाऱ्यांचं कौतुक केलं, त्यांचा सत्कार केला. की सत्कार असा केला की शहरातील सर्व राजकीय लोकांचे बॅनरकडे दुर्लक्ष करून तुम्ही एक सर्वसामान्य महिलेवर, साधारण महिलेवर ती हप्ता देत नाही म्हणून तिच्यावर गुन्हा दाखल केला. म्हणून मी सर्व अधिकाऱ्यांचा आज येऊन सत्कार केला व त्यांचं अभिनंदन केलं का तुम्ही एक अतिशय कार्यक्षम काम केलं. आणि आम्ही त्यांना या आंदोलन करून त्यांना विनंती करतो की नाशिक शहरात जे बॅनर लागले आहे, ज्या लोकप्रतिनिधींचे लागले आहे, त्या प्रत्येकावर, सर्व पक्षीयांवर तात्काळ आजच्या आज गुन्हे दाखल करावे, अन्यथा याच महानगरपालिकेच्या बाहेर मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
बाकीच्या बॅनरवरती का बरं कारवाई करत नाहीत, का वाटतं तुम्हाला?
राजकीय लोकांचे हितसंबंध, राजकीय प्रेशर, राजकीय दबाव, त्याचप्रमाणे काही लोकांकडनं चिरीमिरी घेतात, हप्ते घेतात, म्हणून हे इतर बॅनरवर कारवाई करत नाही.